बाप्पू, गायला लयच वैतागलोय, खायला नाही काय नाही, काय करावं बरं?
खायला असं करायचं, काय करा, वाडी फिडी काही.
खायलाच नाही तर काय करू मी तरी?
काय करायचं?
व्यापारी बोललाय, बघू काय होतंय काय नाही, आता देऊन टाकतो सगळ्यात.
ओ.
इकून काय जाता येणार?
काय म्हणले?
इथं काय बसले बापू सोबत गप्पा मारत?
बसले वाट बघा आता व्यापारी येईन काय.
हा, मी पण तेच बोलायला आले होते तुम्हाला, म्हणलं तुम्ही बोलवलं का नाही आज म्हणून तेच विचारायचं होतं. हे सर.
अरे तुझ्यामुळे त्या गाय ऐकायची वेळ आली.
अहो माझ्यामुळं म्हणजे माझ्याच्याने तर नाही करणं होत बाबा, मग मी तुम्हाला तेच विचारायला आले होते की व्यापारी येणार आहे का नाही म्हणून.
नाही येणार सांगितलं ना त्याला, येतो म्हणलाय, त्याचीच वाट बघतोय आता.
बरं मग.
एवढी वाईट टाकली गायला.
अहो बापू तसं नाही, नाही करणं होत आमच्याच्यानी, काय करायचंय? ह्यांचं रोजचं असं माझ्या मागं सकाळ सकाळ डबा पाण्याचं, त्या गायाचं बघायचं का ह्यांचं बघायचं, त्या आत्या मामाला होत नाही, मग मी करू काय करू एकटी?
त्यातले ते करायचं नाही मला गोवा.
घ्यायच्या का तुम्हाला? तुम्हाला घ्यायच्या का? बघा ते बघ, दुसरं नाव हे कसं लगेच तुम्ही सांभाळा म्हणून घ्या की तुम्हाला एखाद त्यातली.
हा.
बरं, दुधाला बाजार वाढेल आता.
काय मग कुणी बघायचं खायला नसल्यावर, कोणाच्या मागं पळायचं?
ओ मी काय म्हणते, तुम्ही बसा मग मी जाते, आले बोलवा.
हा जा. हा हा. काय बाप्पू तुम्ही पण एवढं तुमच्याकडे खायला तरी नकोच म्हणताय तुम्ही.
नाही पण ती पिळा झंझट नाही जमत आपल्याला.
बरं आहे बरं आहे, सांगा आम्हाला काय कर.
जातो आता, बघ तू काय असेल तिथं.
हा बघतो ना वाटा जरा दिवस तर,
हा, बघ तू काय असेल.
एक तर आजच्या दिवस सुट्टी.
काय आहे ते, तू वाईट लागला गायला.
आले वाटते. नमस्कार.
कोणत्या कोणत्या द्यायच्यात?
सगळ्यात द्यायचं आता.
ती म्हैस किती वेताची?
ती तिसऱ्या आणि पहिलं रुई.
हे आहे कालवडण, ती कळत आहे. कसं काय बोला आता, तुमचं म्हणणं कितपर्यंत आहे?
आता ती बघा ना, म्हैस मोठी आहे चांगली.
चालतंय ना.
आणि हे तर काय तुम्ही सांगत तसं करू, पण तिला नाही कमी करणार.
किती कमी म्हणजे किती?
तिला 80,000, ही 50.
50ची होई ही 30 पर्यंत ठीक आहे.
कोण म्हणलं? बघा ना कसली आहे ती.
आत्ताच मी सूर्यभान अण्णाला 30 म्हशी आणून दिल्यात हरियाणातून.
आता ते तुमचं झालं. या चांगली चांगली सांभाळलेली, काय थोडंफार कमी जास्त करू पण घेऊन टाका.
मग आम्हाला आम्हाला आणता येत नाहीत का?
थांबा तिला पण बोलितो. अय काजल,
ही कसं द्यायचं?
त्या दोन्ही मिळून 60,000 रुपयाला.
आले होय?
हा सांगितलं किमती त्यांना.
सांगितलं का?
फायनल ना तुमचं फायनल आहे ना? ती 30
ती 30 कुठं?
30लाच धरावं लागेल काय तुमचे.
नाही नाही, 50च्या कमी करू 10,000, 40 पर्यंत घ्या ती.
अहो लय कमी होते 30 म्हणजे का?
त्या दोन्ही 60 आणि ते 80.
ऐका, तुमचं ना माझं ही 35
तिला नाही कमी करणार, ते 80.
ते 80. इसर देतो तुम्हाला. आणि झाले, घ्या मोजून.
फायनल करायचं मग?
हो.
कधी नेणार ही?
हा.
त्यांना खायला नाही आमच्याकडे, एक आजच्या दिवस ठेवू शकतो, फक्त उद्या घेऊन जाते सगळे चारी पण. तरी तुझ्याकडे.
किती दिलेत ही?
इसर दिलेला आहे. उद्या टेम्पो आणून घेऊन जातो. 10,000 आहेत ती.
आम्हाला पण काहीच नव्हते, पण त्यांना खायलाच नाही हो, कसं सांभाळायचं हेच मोठा प्रश्न आहे आमच्या पुढं. आता तुमचं तुमच्याकडे लाईन असते, तुम्ही कोणाला पण देता ना चांगलं.
आता काष्टीचे बाजार मी तरी ठेवून काय करणार एवढं?
अय अरे काय चाललंय?
काम आहे माझं हे.
काय नाही ना, हे चाललं होतं गायांचं.
आणि तुम्हाला सांगितलं नाही कायचं नाही म्हणून?
त्यांना खायला काय करायचं?
खायला काय म्हणजे तुला रोग आलाय का? केपट मोडले काय तुझं? हा
तुम्ही असलं बोलू नका बरं का आडवं.
आडवं बोलू नका म्हणजे तुला म्हशी करायचं आणि गाय करायचं कटाळा यायला लागला काय?
मला नाही एवढा टाइम त्यांना खायला आणा, तुम्ही तुमचं सांभाळा मग.
हे तुमचा विचार नाही का घेतलेला?
विचारायचं काय तर मला बघावं लागतं, मला नाही सांभाळायचं त्या गाया.
अय बाबा, आम्हाला काही काय विकायचं नाही, तुपला तू निघून जा.
त्याच्या कोणी इसार घेतलेला आहे, गाया ठेवणार नाही आता.
घेतलाय तर माघारी देऊन टाक.
अहो पण मामा तुम्हाला सांगा तुमच्या ह्याच्याने.
अय चिमणे गबस, लागली का तू सासऱ्याला अक्कल शिकवायला?
तसं नाही पण
तुमच्या घरात विचार घ्यायचा ना, कशाला माझ्या हेलपटा करता?
ह्याला पण नाही, तुम्ही 2 मिनिट थांबा, काय असेल ते लगेच सांग. काय होतंय तुम्हाला?
काय होतंय म्हणजे दुधाचा बाजार कळतो का तुला? शाळेत शिकलेला आहे का हुकलेला आहे तू?
काय करता काय तुम्ही नेमकं काय करता?
हा मी म्हातारा आहे तरी सगळं बघेन गायांचं, तू नको सांगू मला.
बसून नुसतं आपलं टेळणी करायचं, त्याशिवाय येतं काय तुम्हाला?
अरे
आता जेवढं बाजार वाढलाय तेवढं खुराक वाढलंय, खायला वाढलंय, सगळं वाढलंय.
एकूण सरळ रोड पकडायचा आणि निघायचं तू. तुला काय कारण आहे मध्ये बोलायचं?
त्यांना बोलायचं काय कारण नाही, मी बोलवलंय त्यांना.
तो बोलायला म्हणजे तू काय लय मोठा झाला काय? अरे केस पिकली आमची, आम्हाला माहिती.
पिकलंय तर मग गप्प बसा तिथं खाटावर. कशाला बाहेर निघायचं 4
गबासाव म्हणजे?
आपण
वेळा?
हो, म्हातारपणाला कशाला पाहिजे एवढा ताप जेवायला? ते काय आता डोंगराला जायचं वय आहे का तुमचं?
अरे बाबा मी माझ्या कशाही सांभाळीन.
कशा समाज काय करता तुम्ही? मी तेच म्हणतोय तुम्हाला, कधी त्यांना खायला टाकलं का काय केलं तवा?
कोणत्या वयात काय होत नसतं. आपला गप्प पडायचं, खायचं प्यायचं, गप्प पडायचं.
नाही बाबा तसलं नको सांगू.
बघा ना, आम्ही त्यांना तेच सांगतोय, सुखासुखी दोन घास खायचे आणि बसायचे आपलं.
आता काय तुमचं जवानी नाही होतो चाललेली एवढी.
हे पैसे आल्याला सगळे तुम्हाला घ्या, पण ते तक तक मागा नका ठेवू. काय
अरे 4 महिन्याच्या कांद्यात जेव्हा काय करणार रे तू? हे जातंय डेअरीला दूध जातंय, कालोडी विकते ते, तुला कळतंय काय?
म्हणजे
अहो मामा पण इथं त्यांचे उगाच हाल होत्यात, त्यांना खायला प्यायला नाही भेटत, तुम्ही ते विचार करा ना.
हा तू तर लय विचार शिकवायला लागली. 70 वर्ष झाला आम्ही संसार केलाय आणि तू लागली का?
मग झालं ना, आलं ना काढायला 70 वर्ष, कशाला पाहिजे करतात आज? करू त्या पोरा सोराला आता.
ए बाबा तुझ्या पाया पडतो मी, तुझा इथून तू नको आम्हाला सांगू, आमचं आम्ही बघून घेऊ. आम्हाला अजिबात काही ऐकायचं नाही, मशीन आहे आणि गाया नाही.
एकदा दिलेला शब्द त्यात एसर घेतलेला आहे, गाया बी ठेवणार नाही तुम्ही किती म्हणले आणि काय म्हणले तरी. आता
तुझा शब्द बापापेक्षा मोठा आहे काय?
बापाला मग बापाने काय काय केलं त्या गायांसाठी
हा का मोठा झाला म्हणजे बापावर तांगड्या टाकतो काय तू?
ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
पोराला चप्पल बसायला लागली ना, बापाने बी लय डोकं नसतं घालायचं, गप्प पडायचं असतं.
अहो आमचं गाबड चपला बी कुणी तुम्हाला नाही माहिती, ले बंदरीच आहे. हिची चुंदरी सांगाय त्याला आणि ती ऐकायला बैल झालाय नुसता गुबू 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 करतोय.
नाही नाही सगळं तुम्हीच बघा ना, मी जातो लांब निघून कुठतरी. करा तुम्हाला नाही, तुम्हाला जे करता येईल ते करा मग.
असलं बोलतात वय.
तू ज्यांनी गाय होणार नसतील तर तशाच राहू दे.
माझ्याच्यानं होणारच नाही, मी आधीच सांगितलं होतं.
हा. मी करेन मग, जातो म्हातारपणात घास कापाय, बघू दे लोकांना बी.
घास कापायचं राहू द्या आणि सगळं राहू द्या. एकदा मी इसार दिलेला आहे आणि इसार मोडायचा असेल तर डबल द्यावं लागेल.
अय बाबा, तुले मोठा व्यापारी नको. काल एक दिवस तू अंडी वाळ करीत होता इकडं श्रीगोंद्याला.
हो, त्याचे नका मापा काढू तुम्ही, जे झालंय ते सांगतोय तो.
नाही नाही, ते मी सर नाही, मी मालक आहे इथला. यांचं काय, काल एक दिवशी पोर आहेत.
नाही मालक आहे ना ती परत तुम्हीच बघा काय असेल ते, मी मध्ये येणार नाही आता.
हे बघ, चल नका खटखट करते.
हा, देऊन टाक त्याला.
जाऊ द्या बरं का.
तुमचं तुम्ही बघा.
ही ही तुमच्यामुळे होतं असं आडवं बोलायचं.
गेला तर गेला. आडवं बोलायचं काय? हे 50 आणि 60 हजाराला किंमत करतोय तो गायांची.
हो, आमचं आम्ही काही पण करू, तुम्ही का बरं असं करताय मध्ये मध्ये?
पण
आता आणा खायला जाऊन त्यांना, आता लगेच आणा.
आणि मी माझा मी, अरे पैसा 4 दिवस टिकतोय घरात आणि जातोय निघून. हे गाय म्हणजे धन आहे, तुम्हाला कळतंय का?
नाही नाही, सगळं आम्हाला कळतंय, पण तुमच्यामुळे व्हायना ना काही.
काय होईना म्हणजे काय करणार आहे गाय ऐकून तू? हा.
नाही, पैसे देतो ना तुम्हाला यादन लावायला.
नाही नाही नाही, गाय ऐका सगळं शेतीवाडी इकान बसा हरी हरी करत घरात बसून, मग जमन का ते?
मला तर काही बोलायचंच नाही त्याला.
ही सगळं तुमच्यामुळे होतंय बरं का. काय असं ना तुमचं तुम्ही बघा, दरवेळेस तुमच्यामुळेच होतंय.
म्हणजे तुला इकायच्यातच आहे का गाया?
इकल्याच होत्या म्हणा, तुम्ही नसतायला ते घेऊनच गेला असता आता.
एक बाबा, तुझ्या मनाप्रमाणे कर. गाया इक, गेल्या बारीने जमिनी इकली तुम्ही. अरे तुमच्या तापामुळेच ती म्हातारी मेली लवकर.
नाही, आम्हाला काय हौस आली काय तवा?
नाही नाही, तुमचंच उद्या खरं. मीच जातो वाड्याला निघून. लागलाय मला व्यवहार शिकवायला. अरे ढुंगान धुता येतं का तुला? बावळट तिचे.
आता कुठं निघाल तात्या? ओ ऐका की जरा, झालं गेलं काय लगेच घर सोडून जायचं का?
सोड. नाही नाही, तुमच्या म्हणण्याप्रमाणेच उद्या. आमचं काय म्हाताऱ्यांचं राहिलंय आता? हा.
अहो पण आमचं म्हणणं ऐकून घ्या, त्यांना खायला नाही रे.
नाही नाही, खायला नाही म्हणजे काय? खायला करा ना मग, खायला नाही तर कडवाळ करा, मका करा. खायला नाही म्हणून निघून जात, उद्या खायला नाही म्हणून बाप द्या त्यांना हाकलून करा बाहेर.
नाही, बापाला सांभाळतो ना आता.
हा, बापाला सांभाळायचं तुम्ही. झक मारा तुमचं तुम्ही, चाललो मी.
अहो अहो बास करा.
जमायचं नाही असलं तुला सांगतोय मी परत.
हा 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 चालतंय, जावा गप जावा. थोडा डोक्यात राग आहे, सगळं झालं आपण ते टाकू, देऊनच टाकू, कुठं होत नाही आणि काय नाही, काय करायचं?
हो, मी तेच म्हणते, आपल्यामुळे मुख्य जनावराचा कशाला उगाच जीव घ्यायचा आहे.
नाही सांभाळून नाही, एक दिवस एक दिवस सांभाळ, कळत त्यांना पण काय खायला आहे का नाही.
मला नाही वाटत ते विकू द्या त्यांना बाबा.
अरे दुसरी कोण आणत मला त्याला पुरतं वेळ खायला तवा कसले रेट वाढेल त्याचे.
ते त्यांना कळणार आणि त्यांना असं वाटतं की आपण उगाच पैशासाठीच करायला लागलोय म्हणून, आणि मीच भरवून दिल्यासारखं सगळं.
जा चल. हा चल.